नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जी महिला मुलाबाळांसाठी ही सेवा करेल तिचे मूलबाळ नेहमी सुखी राहील, समाधानी राहील आणि त्यांच्या मुलांवर कोणतेही संकट, समस्या, अडचण येणार नाही, दुःख त्यांच्या जीवनात येणार नाही. आईने त्यांच्या मुलीसाठी, मुलांसाठी ही सेवा करायची आहे. मुलं जवळ असतील तरीही सेवा करू शकतात, मुलं लांब शिकायला, राहायला, नोकरी, व्यवसायासाठी असतील तरी तुम्ही ही सेवा करू शकतात. कारण आईने केलेले प्रत्येक कार्य, प्रत्येक सेवा ही त्या घरासाठी, तिच्या पतीसाठी आणि तिच्या मुलांसाठी खूप लाभदायक असते. परंतु ही जी सेवा आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे ती खास चमत्कारी शक्तिशाली सेवा आहे आणि या सेवेने तुमचे मुलं कुठेही असतील त्यांचे रक्षण होईल, त्यांचे जीवन सुखी होईल, त्यांच्या जीवनातल्या अडचणी दूर होतील, त्यांच्या जीवनातली दरिद्री गरिबी दूर होतील, जेही ते कामं करतील त्यांना नशिबाची साथ मिळेल. म्हणून आईने मुलगी असेल, मुलगा असेल त्यांच्यासाठी ही सेवा करायची आहे. मुलं लहान असतील, मोठे असतील तरी तुम्ही ही सेवा करायची आहे आणि दररोज करायची आहे. या सेवेत तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात, कोणत्याही एका वेळेस आणि कोणत्याही दिवसापासून ही सेवा सुरू करू शकतात. कमीत कमी तीन महिने ही सेवा करायची आहे. तीन महिन्यानंतर सुद्धा तुम्ही करू शकतात, पण कमीत कमी तीन महिने तरी ही सेवा करायची. या सेवेत सगळ्यात आधी तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप एक माळ करायचा. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम. या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ करायचा. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतून तुम्हाला श्री सुक्त एक वेळेस वाचायचे आहे. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतून तुम्हाला राम रक्षा एक वेळेस वाचायची आहे. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतूनच कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचं आहे. आणि शेवटी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. सेवा करण्याआधी आणि सेवा झाल्यानंतर तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी, मुलं कुठेही असतील, काहीही करत असतील, त्यांचे नाव घेऊन त्यांच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी, त्यांना सुखी ठेव अशी प्रार्थना करावी. आणि दररोज न चुकता सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्ही ही सेवा नित्य नियमाने, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करायची आहे. खास करून महिलांनी करायची. ज्यांना पुत्र आहेत, पुत्री आहेत, संतान आहे, मुलं बाळा आहे, त्यांनी ही सेवा करायची. त्यांचे मुलं सुखी होतील, समाधानी होतील, त्यांचे आरोग्य चांगले राहील, त्यांचे शत्रू दूर राहतील, त्यांची प्रगती होईल. ते व्यापार करत असतील तर व्यापारात प्रगती होईल, नोकरी करत असतील तर नोकरीत प्रगती होईल, शिक्षण करत असतील तर शिक्षणात प्रगती होईल. आणि नेहमी त्यांचे रक्षण स्वरक्षण होईल. या सेवेने त्यांच्या अवतीभोवती संरक्षण कवच निर्माण होईल. तर नक्की आईने त्यांच्या मुलाबाळांसाठी ही सेवा अवश्य मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायची आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.